T N Maharashtra News Channel.
Solapur महानगरपालिका हद्दीतील नवी पेठ येथील मलेरिया विभागामध्ये एका मोठ्या वृक्षाला अचानक आग लागल्याची घटना आज घडली. सदर बाब उपमहापौर सौ ज्ञानेश्वरी देवकर यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन उपमहापौर सौ ज्ञानेश्वरी देवकर यांनी संबंधित अग्निशमन व उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांना त्वरित दूरध्वनीद्वारे संपर्क साधून आग तात्काळ विझविण्याच्या सूचना दिल्या. त्यांच्या सूचनेनुसार अग्निशमन पथकाने तत्काळ घटनास्थळी पोहोचून आग नियंत्रणात आणली. होणारी मोठी हानी टाळली. बाजूला सर्व दुकानेही होती आहे. या प्रसंगी परिसरातील नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती दूर करण्यात आली असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी संबंधित विभागाने नियमित तपासणी व प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात, अशा स्पष्ट सूचना उपमहापौर सौ ज्ञानेश्वरी देवकर यांनी दिल्या. अग्निशामक दलातील अधिकारी व कर्मचारी यांचेही उपमहापौर यांनी कौतुक केलं. उपस्थित उपमहापौर सहित सर्व तेथील मनपा कर्मचारी कोळी सर, पर्यावरण दूत मनोज देवकर आदी उपस्थित यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. उपमहापौर सौ ज्ञानेश्वरी देवकर यांच्या तातडीच्या हस्तक्षेपामुळे मोठी दुर्घटना टळल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली असून त्यांच्या कार्यतत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
बाजूला गेलं पाहिजे ना, झाडाखाली लावायला पाहिजे.
याबाबत प्रतिक्रिया देताना उपमहापौर सौ ज्ञानेश्वरी देवकर म्हणाल्या, हे शेलवट झाड आयुर्वेदिक आणि प्राचीन स्वरूपाचे आहे. माझ्या अंदाजानुसार हे झाड सुमारे तीस वर्षांहून जुने असावे. अशा झाडांची काळजी घेणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. शासनाने पन्नास वर्षांहून जुन्या झाडांना हेरिटेज दर्जा दिला आहे. या झाडांभोवती खारुताई व पक्ष्यांची घरटी असून जैवविविधता जपण्यासाठी अशा वृक्षांचे संरक्षण करणे अत्यंत आवश्यक आहे.
ते कोण लावलं होता?
झाडू मारणारे, कचरा हे करणारे चालू आहे.
त्यांना पण आज सांगा की आग लाव.
कोण लावलं होतं? कल्पना काय?
आम्हाला ते धूर उठल्यावर कळालं की बाबा इथं आग लागला.
हा, आम्ही कर्मचारी वर साफसफाई.
पटापट दोन
तेच ना, त्याच्यामुळे वायर असतं, ते असतं, किती मोठं हे होतं.
आणि इथे लक्ष कोण नाही, कोण नाही का?
जे झाडू कर्मचारी ते आहेत ना, त्यांनी जाळ लावला असेल. कोण आहेत, बोल वगैरे आहेत का कोण?
हो हो. आणि सूचना तर द्या त्यांना.
त्यांना हा सूचना द्या, अशी लावत जाऊ नका, साईडला घेऊन जाळ लावत जावा, नाहीतर त्याचा खत पण होतो, हे करून खड्डा करून खताला पण उपयोग करता येतो त्याचा.
मॅडम, कसं आहे, वरती आपलं स्कूल बोर्डचं ऑफिस आहे.
बर.
वरती सगळं साफसफाई वगैरे आमचं आमचं काम चालू होतं. हा, नाहीतर मग ते आमच्या कामात तो पळत आले वास आला.
आम्ही आमच्या कामात होतो. हा. धूर उठल्याच्या आम्हाला कळालं की बाबा प्राण लावू.
हा.
झाड पण पूर्ण पोकळच आहे.
हो, लवकर जाळ पसरला असेल ना.
खालनं आत पूर्ण झालं.